आपण बघतो पावसाचा जोर 25 तारखेला मराठवाड्यात आहे, मात्र उर्वरित महाराष्ट्राच्या भागात त्याचं प्रमाण बऱ्याच अंशाने कमी होणार आहे. विदर्भात थोडं स्थानिक वातावरण जर सोडलं तर महाराष्ट्राचा उर्वरित भाग म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात 26 तारखेला पाऊस असणार नाही. 27 तारखेला पुन्हा एक नवीन कमी दाबाची चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर येत असल्यामुळे मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाला सुरुवात होण्याचे GFS मॉडेलचे संकेत आहेत. 28 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात देखील अतिवृष्टीची शक्यता वाढते आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर कोकण, विदर्भ पावसाचा जोर 29लाही कायम आहे. 30 तारखेला पुन्हा अतिवृष्टीचे संकेत विदर्भात आणि पूर्व मराठवाड्यात देण्यात आले आहेत. 1 तारखेला GFSने मात्र पाऊस उघडण्याचे संकेत दिलेत. ECMWF मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण या मॉडेलपेक्षाही ECMWF model अधिक महाराष्ट्रात जुळतंय, लक्षात घ्या. आपला अंदाज आता 7 तारखेपर्यंत पोहोचला आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ आहे. आपण यापूर्वी असं बघितलं होतं की याचा जोर काही अंशाने कमी होईल, परंतु आपण बघतो उत्तर बंगालच्या उपसागरात ह्या सिस्टम तयार होणार आहेत आणि या सिस्टम पूर्णतः ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रावर सक्रिय होणार आहे. यात थोडाफार सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा दक्षिणी भाग सोडला तर सर्व महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी अटळ आहे. आज 23 तारखेला विदर्भ, पूर्व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण या विभागातील पाऊस कमी होण्याचे संकेत आहेत. मात्र मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस आज सक्रिय राहील. यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर पूर्व भाग आणि थोडा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 24 तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही. 25 तारखेला नवीन कमी दाबाचा प्रभाव विदर्भावर सुरू होईल. मात्र महाराष्ट्रातील पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता महाराष्ट्रात पाऊस उघडलेला असणार आहे. सिस्टम बंगालच्या उपसागरातून विशाखापट्टणम मार्गे महाराष्ट्रावर सरकणार आहे. विदर्भात, पूर्व मराठवाड्यात 26 तारखेलाच मुसळधार पाऊस सुरू होईल.
27 तारखेला संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत तुफान पावसाला सुरुवात होईल. अतिवृष्टी अटळ आहे हे मी नेहमी सांगतोय आणि ही अतिवृष्टी सर्वसाधारण नाही, ढगफुटी सदृश्य अतिमुसळधार पाऊस आहे. 28 तारखेला आपल्याला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण, खास करून रायगड, ठाणे, पालघर, मुंबईमध्ये तुफान पाऊस बरसणार आहे. त्याचबरोबर पुणे आणि साताऱ्यामध्ये देखील खूप मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळतील. 29 तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस कमी होईल, कोकणातील पाऊस कमी होईल, पूर्व विदर्भात थोडा पाऊस असणार आहे किंवा विदर्भाच्या सर्व जिल्ह्यातही पाऊस असू शकतो. कालपर्यंत आपण बघितलं किंवा रात्रीच्या व्हिडिओपर्यंत आपल्याला असं दिसत होतं की महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे, परंतु आपल्याला पुन्हा वातावरणात मोठे बदल दिसत आहेत. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र पाऊस उघडत नाहीये, मात्र पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस उघडतोय. कोकणामध्ये पाऊस सक्रिय राहणार आहे. 1 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्राचे काही म्हणजे सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस उघडणार आहे. पूर्व भागात तो असणार आहे. कोकणात पाऊस सक्रिय राहील. मराठवाड्यातील सर्व जिल्हे, विदर्भातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस 1 तारखेला सक्रिय आहे आणि हा पाऊस मुसळधार स्वरूपात आहे. 2 तारखेला देखील विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पाऊस चालू राहणार आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्रातून पाऊस कमी होणार आहे दक्षिणेकडून. 3 तारखेला पावसाचा जोर कमी होईल, परंतु महाराष्ट्रात पाऊस सक्रिय राहणार आहे. विदर्भात पावसाचा जोर कायम आहे. 4 तारखेला हे महाराष्ट्रात पाऊस उघडत नाहीये. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर कमी होईल. आपण कालपर्यंत असं बघत होतो की विदर्भातील पाऊस उघडत होता, परंतु आज परत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पाऊस सक्रिय राहणार आहे. 5 तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस असणार आहे, परंतु मान्सूनची परतीच्या प्रवासाची खूप मोठी प्रगती झालेली असणार आहे. आणि एक वैशिष्ट्य आहे, महाराष्ट्रामध्ये 5 ऑक्टोबरपासून पुढे मान्सूनचा परतीचा प्रवास दरवर्षी होत असतो किंवा निसर्ग नियमाने होत असतो. 6 तारखेपासून महाराष्ट्रातील मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणं आपल्याला अपेक्षित आहे. आणि आपण 7 तारखेला बघतो की महाराष्ट्रातून विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस किंवा मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल. सुरुवातीला आपण चक्राकार स्थितीचा धावता अंदाज घेणार आहोत. 26, 27, 28, 29 महाराष्ट्रावरून जाणार आहे का, तर आपल्याला या चक्राकार स्थितीचा प्रभाव महाराष्ट्रावर जाणवतोय 27 तारखेपासून.
28 तारखेलाही हा प्रभाव आपल्याला असणार आहे, कारण 28ला मुंबई आणि कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने याचा प्रभाव वाढणार आहे. आपण बघतो मुंबई आणि पालघरच्या दरम्यान या चक्राकार स्थितीचा तीव्र प्रभाव आपल्याला 28ला जाणवेल. दरम्यान महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे.